व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, ह्या पा चिखलासाठी तुम्हाला ट्रॅक्टर भेटेल आणि मस्त असा चिखल पण होतोय मित्रांनो. तर मित्रांनो, हे बारीक ट्रॅक्टर आहे आणि एकदम बारीक चिखल होतोय, तर तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो, कोणाला जर ट्रॅक्टर लागत असेल ना चिखलासाठी तर नक्की कॉल करा आणि चिखल करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, मस्त असा चिखल होतोय आणि नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर तो नंबर आहे मित्रांनो. शेवटपर्यंत तुम्ही पाहू शकता आणि या नंबरवर कॉल करा आणि ट्रॅक्टर चिखलासाठी बोलवून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, याचा रेट फक्त आठशे रुपये तर तास. तर मित्रांनो, नक्की कॉल करा आणि चिखलासाठी ट्रॅक्टर बोलवून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, ठिकाण आहे चिंचवाडी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो. एक सबस्क्राईब द्या, नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला अशाच बघायला भेटतील. तर मित्रांनो, कसं काय झाला आजचा ब्लॉग नक्की कमेंटद्वारे सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा मित्रांनो. तर मित्रांनो, ही व्हिडिओ प्रत्येक ग्रुपवर सोडा आणि व्हिडिओच थांबतो.